आणि त्यात त्या ह्याचं नाव का नाही टाकलं?
आणि त्याचं नाव कुठे आहे? पोलिसाचं त्या त्याचं त्या नाही ना, नाही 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 त्यात नाव पाहिजे आम्हाला.
पी एस आयचं कधी येणार?
आम्हाला तोच पाहिजे. तुम्ही मारला नाही ना, मग तुम्ही इथं इथं या, आम्ही
पी एस आयचं नाव का नाही टाकलं साहेब तुम्ही?
नाही नाही, त्याचं नाव त्यात पाहिजे.
तुम्ही इथं या. तुम्ही मला आम्हाला पीस आहे पाहिजे,
कांबळे साहेब, पी एस आयचं नाव का नाही टाकलं?
मला पीस आहे पाहिजे. आणि मी
नाव पाहिजे ना त्याचं.
हा,
ओळख काय त्याचं
पी एस आयचं काय नाही नाव टाकलं?
नाव का नाही टाकलं?
आमची मागणी तीच होती की संबंधित जो पी एस I आहे, हा, त्या पी एस I वरती एफ आय आर दाखल करा तुम्ही.
P S I संबंधित पी एस I हा हा.
हा,
ह्याच्यामध्ये काय लिहिलं साहेब? हे आम्हाला सगळं तुम्ही वाचलं मान्य आहे, पण हे केलंय कोणी? काय नाव घेतलंय कोणाचं तुम्ही? नावच नाही तुम्ही लिहिलं बरोबर आहे, हे आम्हाला सगळं पटलंय.
हा, ते आम्हाला सगळं पटलं, त्याचं नाव टाक.
गुन्हा गुन्ह्याची नो गुन्हा तुम्ही कोणाविरुद्ध दाखल करणार?
चव्हाणचं नाव घ्या की त्याच्यावर साहेब. कुणा विरुद्ध करणार आहे?
नाही नाही, कोणाविरुद्ध करणार? पण तुम्ही कोणाविरुद्ध करणार?
त्याचं नाव टाकून आमच्याकडे द्या, एक तुमच्याकडे एक आमच्याकडे द्या एक.
गवळी साहेब, अहो नाव द्या ना, पण तिथे नाव द्या ना.
नाही ना, आम्ही नाही समजत तशी. हो, कारण ना काय त्याचं काय कारण असेल ना, पोलिसाचं काय कारण असेल ना, त्यांनी मारहाण केलं.
संबंधित पोलीस स्टेशनला पंचवीस
नाही नाही, आम्हाला त्यात नाव पाहिजे.
एक काम, दोन मिनिटं ऐकून घ्या.
दोन मिनिटं आहे का?
संबंधित पोलीस स्टेशनला पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस ला मयूर खुंटेला बोलावून घेतलं आणि मयूर खुंटेला अमानुष पद्धतीने मारहाण करून संबंधित पी एस I जो आहे चव्हाण नावाचा, त्या व्यक्तीवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
हा, कारवाई केल्या पाहिजे पाहिजे म्हणजे अट्रॉसिटीचा पाहिजे, अट्रॉसिटीचा.
आणि त्या अनुषंगाने जी काही अनुसूचित जाती जमातीच्या अंतर्गत अॅट्रॉसिटीचा गुन्हा असेल तो सुद्धा दाखल झाला पाहिजे.
ताबडतोब निलंबित झाला पाहिजे.
दुसरी गोष्ट, त्याचे निलंबन सुद्धा झाले पाहिजे आणि निलंबन होऊन सुद्धा त्याच्यावरती योग्य ती कारवाई आता कागदोपत्री त्यांनी जी दाखवलेली आहे ही कागदोपत्री कारवाई त्याच्या नावाचा उल्लेख त्यामध्ये नाहीये, तो उल्लेख त्याच्यामध्ये टाकून पाहिजे आपल्याला. जोपर्यंत त्याच्या नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत आपण इथला मृतदेह शवविच्छेदनासाठी आपण हलवून देणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय
अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? मयूरला न्याय, मयूरला न्याय, मयूरला न्याय.
कोणते बाजी अशीच खाते नाही.
तुम्ही ऐका जा की राव, अरे ऐकी जरा.
सगळ्यांनी शांत ऐका. बोला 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 बोला.
यांचं असं म्हणणं आहे, हे दिलंय ना आम्ही, हे कॅन्सल. आपल्या जे काय आपल्याला जे काय द्यायचंय, जे ड्राफ्ट तयार करून द्यायचंय ते साहेब. हा
हा, मग ते बनवतील तेव्हा बसायचं.
अरे
आपण आपल्याला कोणीतरी बनवून द्यायचं आहे, आपल्यातल्या कोणीतरी.
अरे ऐक की जरा, आपण आता जी बॉडी नाही नाही
चुकी त्यांच्या अंगी आहे, चुकी त्यांच्या अंगी आहे.
पोलिसाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. सगळ्यांनी खाली बसा.
ते काय नाव टाकून काय पाहिजे कोण काय काम हे आपल्या समोर आणत नाही. मागचं पण असंच त्यांनी दाबलं, समोर आणलं नाही. काही कळत नाही, काही कळत नाही.
नाव द्यायला पाहिजे.
मला न्यायच पाहिजे.
फराय द्यायला तुम्हाला चोवीस तास लागले साहेब. दलित तरुणाची या फराय घेत नाही तुम्ही, ही शोकांतिका आहे.
तुम्हाला सांगितलं कोणी घेऊ नका म्हणून त्याची
आयपीएस लेवलचे अधिकारी आहेत साहेब तुम्ही, डीवायएसपी साहेब इथे आहेत, दोन दोन पी I इथे आहेत, तुम्ही का गुन्हा दाखल करत नाही? तुम्ही का गुन्हा दाखल करत नाही साहेब? आमची साधी सोपीची रिक्वेस्ट आहे तुम्हाला. किती तापायचं आम्ही,
लास्टच्या आता पर्याय तेच आपल्या हातात.
किती तापायचं साहेब आम्ही?
कागद तुमच्याकडेच आहे.
काय साहेब त्या लेखीला काय अर्थ आहे साहेब त्या याच्यामध्ये? आमचं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही त्या मुलाच्या आई वडिलांचं म्हणणं घ्या आणि त्या पी एस आय चव्हाण साहेबांवरती एफ आर आय दाखल करा. मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल व्हावा अॅट्रॉसिटी अंतर्गत. अहो लिखित द्यायला चाललोय की आम्ही. पुढे एक मिनिट, ए मुलाच्या आई वडील बोलवा रे पुढं. हा आता साहेब आमचं काय म्हणणं आहे, अरे आता सगळ्यांनी एकदाच ऐका. दहा वेळा साहेब आम्ही तुम्हाला काल रात्रीपासून आज वीस तास व्हायला आले, बॉडी अक्षरशः काठीगत ताटली या. तुम्ही त्याच्यावरती पी एस आय चव्हाण साहेबांवरती तुम्ही गुन्हा दाखल करा, या परायची कॉपी इथं आणून द्या, त्यांचे माणसं तुमच्याकडे लावतो आम्ही. साहेब गंभीर विषय, तुम्ही सिरियस घ्याय ना अजिबात. मी आपल्या पी I Saheb S P साहेबांशी बोललो, तहसीलदार साहेबांशी बोललो.
आपण अत्यंत गांभीर्यानं या विषयावर ऑलरेडी चर्चा केलेली आहे.
अहो साहेब तुम्ही अजून एक कलम रंगवला नाही साहेब.
कलम रंगवायचा विषय नाही, तुम्ही सगळेच माझ्याकडे आलेला होता, चर्चा पण झालेली आहे.
चर्चा झाली ना साहेब, जनता ऐकत नाहीये साहेब.
मी तुम्हाला सांगितलं आहे की चर्चेचा विषय नाही आहे.
जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
तुम्ही आला होता, तुम्ही तुम्ही आला होता.
तुमचंही काय इच्छा आहे? गुन्हा दाखल झाला पाहिजे, या परायची कॉपी भेटली पाहिजे. हा, मग तुम्ही आता त्यांच्या बरोबर जायचं. आमच्या मुलाला घरातून उचलून घेतलं पी एस आय चव्हाणांनी, त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, एवढे दोन शब्द लिहा. आमचा पी एस आय चव्हाणांवरती संपूर्ण दोष आहे, विषय संपला, जा गुन्हा दाखल करा. हो मावशी, हा मागाशी पण गेलतो, पण त्यांनी आपल्याला तोंडाला पालं पुसली आणि परत लावलंय. आता तुम्हाला तोंडाला पालं पुसणार नाही ते.
ना आम्हाला इथं पाहिजे
हा अहो इथं नाही घेत ते पायरा, चौकीला जावं लागेल तुम्हाला.
चौकीला लावा तिथं.
हा ऐका ना साहेब, नाही हा पालं पुसली रे.
नाही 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 तुम्ही असं बोलू नका. मी तुम्हाला एवढंच म्हणलो होतो.
हा मग आता आम्ही काय सांगितलं होतं साहेब, इथं महेंद्र साळुंकेत आम्ही सगळ्या समाजाने,
अहो, यांचं इन्क्वेस्ट व्हावं लागेल, पोस्टमार्टम व्हावं लागेल का नाही?
हा शंभर टक्के, परंतु त्याच्या आधी साहेब तुम्ही या पराय का या पराय घ्या ना साहेब, तुम्ही सगळ्या समाजाचं तेच म्हणणं आहे साहेब, या पराय दाखल करा.
इन्क्वेस्ट आणि पोस्टमार्टम झाल्यावर कळेल की काय मारण झालेलं आहे, काय केलेलं आहे. तुम्हाला पीएम झाल्यानंतर काय कारवाई करायची लेखी पण देतोय तुम्हाला मी.
अहो देताय ना साहेब, मान्य आहे ना आम्हाला, या पराय दाखल करा ना तुम्ही.
मग तुम्ही असं कसं बोलता? तेच तर सांगतोय तुम्हाला.
आमच्या वकिलांशी आम्ही चर्चा केलेली आहे, वकील स्पष्ट म्हणले या पराय दाखल करा, पीएम काय उद्या करा.
माझा नवरा काय बिनकामी पाया पडत होता का की त्या पी साहेबांच्या की माझ्या पोराला मारू नको म्हणून, आणि माझं पोरग गावावरून फोन करून ह्यांनी बोलावलं.
आता
मग त्यांनी कुठली केस माझ्या पोराच्या ह्याच्यावर टाकली आणि कुणी केली ते पी साहेबांनी लावावी आणि माझ्या पोराला मारलेलं कारण आणि मोबाईल
साहेब अतिशय प्रकरण गंभीर आहे, सेन्सिटिव्ह विषय साहेब हा. तुम्ही रिक्वेस्ट करतोय आम्ही तुम्हाला, किती रिक्वेस्ट करायची साहेब?
पोराचं त्या पी साहेबांनी द्यावावं. आणि माझा भाऊ आला गेला.
परत आज होणार नाही.
मग काय तुम्ही करणार काय आता? इथनी पीएम ला नेली, त्यानंतर काय?
अहो, पीएम केल्यानंतर रिपोर्ट येईल ना मला डॉक्टरांचा, त्याला मारहाण झाली होती, त्याच्यावर इंजुरी होती, ते रिपोर्ट आल्यानंतर
हा हा हा
नाही, पण त्यांनी
त्याच्यानुसार कारवाई होईल.
कुठल्या संडेने आलं?
चव्हाण पोलिसांनी त्याला उचललं कशाला?
हा आमचं हेच सगळ्या समस्त जनतेचं हेच म्हणणं आहे.
त्याला पोलीस स्टेशनला नेलं का? त्याची कारण काय? पेशंट डायरीला मग त्याची नोंद का नाही?
ती तीच चौकशी चालू आहे. ती चौकशी करून त्याचा अहवाल पाठवला, त्याच्यावर त्याची बदली झालेली.
त्याची नोंद का नाही? अण्णा पवार
मी जे सांगतो ते सांगतोय, जे बोलतोय ते बोलतोय मी.
ऐका, एक मिनिट ऐका. थांबा थांबा थांबा, साहेबांचं ऐका, दोन मिनिटं ऐका.
तुम्ही जे सांगताय ना, तुम्ही जे सांगताय ना त्याच्याबद्दल चौकशी करून मी अहवाल पाठवला. त्याची तुरंत बदली झाली. रात्री अडीच वाजता त्याला कंट्रोल रूमला पाठवले. तुम्ही जे सांगताय ते केलं आम्ही ते.
कंट्रोल रूमला फक्त का पाठवलं ह्यांनी विचारा. माझा
आता हे जे विषय आहे ना, त्याचा आम्हाला पीएम करू द्या.
अहो साहेब कंट्रोल रूमला टाकून काय होतं का?
की आपणाला कुणालाही
ईडीचा.
गुन्हा दाखल करा त्या
वाद
साहेब फक्त मी एक मिनिट बोलतो
पी एस I वरती, आमची एकच मागणी आहे.
आहे.
साहेब, ऐका ना ऐका ना, एक मिनिट ऐका साहेब.
आपणाला पुरावे तर गोळा करायचे, पीएम तर व्हायला लागेल.
साहेब आमचं फक्त म्हणणं एकच आहे साहेब, हे म्हणणं हे फक्त एकच आहे, ह्या कुटुंबाबाबत ही दुसरी सलटणी घटना घडलेली आहे, त्याच्यामुळं समाजाचा आक्रोश त्याला पहिल्या घटनेमध्ये त्यांना न्याय मिळाला नाही.
ह्या पोलीस लोकांनी जाणून बुजून केलेलं आहे.
त्यांची मुलगी सतरा वर्षाची गेली, आता त्यांचा मुलगा सतरा वर्षाची देखील असाच पोलिसांच्या हॅरेसमेंटमुळे गेला.
बोलला, तुम्ही पण ऐकलं हे. ऑलरेडी आपण बोललो हे एका मी तुम्हाला याच्यानंतर सगळं ऐकून सांगितलं.
साहेब पीएम तर मला फक्त क्वेश्चन माझा एकच होता साहेब.
मला इन्क्वेस्ट करू द्या.
नाही नाही नाही
बॉडीचं इन्क्वेस्ट केल्यावर मला कळेल त्याला मारहाण झाले का नाही.
शंभर टक्के ना साहेब, त्या कुटुंबाला आता मगाशी आपण बोललो कागदोपत्री चेक करू.
तर हे तुम्ही अहवाल ह्याच्यात
चार चार पाच
फिर्याद नोंदवायची कुठं? आम्ही एखाद्या पोलिसाबद्दल कंप्लेंट करायची कोणापाशी? मग तशीच आमची चव्हाणाबद्दल कंप्लेंट आहे, तुम्ही एनसी नोंदवून घ्या ना
तक्रार घ्या ना, समाज जनतेच्या समाजाने घ्या.
आहे अकस्मात मयत दाखल झाल्यानंतर डेड बॉडी
सर. ऐका ना, ऐका केलं केलं हे तुम्ही जे बोलताय ही नंतरची प्रोसेस झाली, मान्य आहे मला.
पीएम व्हायला
दोन मिनिटं, दोन मिनिटं, आम्ही तुमचं ऐकलं ना मी काय म्हणतो, तुम्ही पोस्टमॉर्टमची नंतरची प्रोसेस सांगताय ते मान्य आहे.
साहेब पीएम व्हायला लागतं मान्य आहे ना साहेब.
आम्ही या गोष्टीला आमचा आक्षेप नाहीये. आमची फिर्याद काय, समजा एखादा पोलीस आमच्यावर अत्याचार करतोय, आम्ही त्याची तक्रार करायची कोणापाशी? आमची ती कंप्लेंट मग तुम्ही एनसी का नोंदवून घेत नाही त्या माणसाची?
पोलीस सगळ्यांसाठीच आहे.
मग मग आता आम्ही सर, आता आम्ही सगळे येतोय.
कायद्याच्या समोर असं काही कुणाला स्पेशल
काय
आमचं हेच म्हणणं आहे की चव्हाण साहेबांनी आमच्या मुलाला मारहाण केली, त्याच्याबद्दल तुम्ही एनसी नोंदवून घ्या. तुमची एनसी नोंदवा, तुमच्या मस्टरला त्याची एंट्री करा, आमची काही हरकत नाहीये.
बाकी काय आहे पलीकडे कोणाचं काय म्हणणं आहे?
तुम्ही एनसी का नोंदवून घेत नाही त्यांच्याबद्दल?
एनसी होत नाही राजे, गुन्हाच होतो.
नसेल तर कलेक्टर ऑफिसला पण आम्ही मेल करू.
एनसी होण्याचा प्रश्नच नाही आहे, एनसीचा विषयच नाही आहे. तुमची जी तक्रार आहे त्याच्या अनुषंगाने गुन्हाच व्हायला लागतो झाला तर.
पण आता एनसी तर दाखवतो मी. आम्ही आमची फिर्याद नोंदवली, तुम्ही हे तर दाखवा ना तुम्ही.
एनसी नका ना घेऊ, मग या पराय दाखवा, या पराय रजिस्टर होऊ द्या साहेब.
साहेब, उद्या एक मिनिट, नाही नाही
ईडीची फिर्याद दाखल आहे, एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे ईडीची फिर्याद दाखल आहे, हे जे मयत आहे त्याचं दाखल आहे ऑलरेडी.
त्यात
आता ह्या इन्क्वायरीमध्ये या
साहेब एक ऐका ना, ऐका ना, आम्हाला लय कायद्यातली माहिती नाही. ए ऐका रे, ऐकून घ्या, ऐकून घ्या सगळ्यांनी. साहेब एक छोटीशी आणि शेवटचं एकच पाचच मिनिटाचं बोलतो. आमची समस्त समाजाच्या वतीने, त्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे की तुम्ही पी एस I चव्हाणवरती या परायची कॉपी नोंद करावी. सदोष मनुष्यवादाचा गुन्हा, आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबतचा गुन्हा, आम्हाला त्याची एफ आर I द्या. आम्ही आमच्या पद्धतीने वकिलांकडे लढू, आम्हाला जे काय करायचं ते पुढची कारवाई करू. तुम्ही तुमची कारवाई करा ना साहेब. फक्त फक्त दोन पानांची एफ आर I आम्हाला भोर पोलीस स्टेशन कडून, आणि तुम्ही वरिष्ठ अधिकारी, I P S लेवलचे अधिकारी आहात, त्या अनुषंगाने तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, एवढीच आमची तुम्हाला नम्रतेची विनंती राहील. त्याच्यानंतर एकाने एक शब्द बोलू नका, जे काय कारवाई करायची ती साहेबांना करू द्या. ओके ओके,
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
या पराय द्या. खाली बसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भोर पोलीस प्रशासनाचा, भोर पोलीस प्रशासनाचा. अरे बघताय काय, अरे बघताय काय, अरे पी एस I वरती एफ आर I दाखल करा पण म्हणा. अरे बघताय काय, गुन्हा दाखल करा. अरे बघताय काय, अरे बघताय काय, भोर पोलीस प्रशासनाचा, अरे भोर पोलीस प्रशासनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गुन्हा दाखल करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अरे जोर से बोल, हल्ला बोल. अरे जोर से बोल, अरे बोल मेरी बहना, हल्ला बोल. लाठी लेके हल्ला बोल, काठी लेके हल्ला बोल, अरे छुरी लेके हल्ला बोल, अरे ताकत से बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पी एस I Chavan वरती गुन्हा दाखल, पी एस I Chavan वरती गुन्हा दाखल. खुंटे कुटुंबियांना न्याय, खुंटे कुटुंबियांना न्याय. पी एस I Chavan निलंबित, पी एस I Chavan निलंबित.